रामराम मंडळी, कसं काय? मी अविनाश चौरे marathi कट्टावरती पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो. या ठिकाणी नवीन दिवस नवीन योजना घेऊन आलेलो आहे. राष्ट्रीय अनुदान योजना. या ठिकाणी अन्न सुरक्षामध्ये तेलबिया असतील, कापूस असेल किंवा इतर कोणताही या ठिकाणी शेतीतला माल असेल त्यासाठी तुम्हाला अनुदान भेटतंय. त्याचसोबत तुम्ही जर या ठिकाणी शेततळं बांधत असाल किंवा तुम्हाला मोटार संच पंप या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी विकत घ्यायचा आहे किंवा या ठिकाणी पाईप विकत घ्यायचा आहे तर त्यासाठी सुद्धा या ठिकाणी योजना आहे. मी यामध्ये तुम्हाला एक PDF दाखवणार आहे. त्या PDF मध्ये कृषी विभागाकडून आणि सरकारकडून रेट लिस्ट या ठिकाणी जारी करण्यात आलेली आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला किती प्रकारे या ठिकाणी अनुदान भेटू शकतं. तर शेवटपर्यंत व्हिडिओ पाहत राहा. या ठिकाणी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला तर स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. तर मित्रांनो, यामध्ये बघा तुम्ही राष्ट्रीय अन्न सुरक्षा अभियान याच्यामध्ये अन्नधान्य, तेलबिया, ऊस व कापूस यांच्यासाठी या ठिकाणी अनुदान भेटणार आहे. याच्यामध्ये जे वाण असतं, जे वापरता तुम्ही या ठिकाणी शेतमालामध्ये, तर त्याच्यासाठी या ठिकाणी अनुदान देण्यात येणार आहे. अनुदान कशासाठी आहे? या ठिकाणी बघा, या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना बियाणे वितरण करणं, एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापन, त्यामध्ये बघा एकात्मिक कीड व्यवस्थापन म्हणजे कीड लागली असेल तर त्यासाठी म्हणजे पीक संरक्षण औषधे किंवा जैविक घटक किंवा तणनाशके या ठिकाणी जर फवारी असतील त्यासाठी. त्याचप्रमाणे तुम्हाला जर वैयक्तिकरित्या शेततळं पाहिजे असेल, पंपसंच पाहिजे असेल आणि पाईप पाहिजे असेल, त्याचनुसार विविध कृषी अवजारे या बाबींना अनुदान देण्यात येणार आहे. या ठिकाणी बघा, वैयक्तिक शेततळे जे आहेत, पंपसंच या घटकांचा लाभ पाहण्याकरता या ठिकाणी आपल्याला एक PDF बघायची आहे, मी ती तुम्हाला दाखवणार आहे लगेच. यामध्ये विविध कृषी अवजारे या घटकांचा लाभ पाहण्याकरता आपण ते बघणार आहोत. यामध्ये बियाणे वितरण करण्यासाठी एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि एकात्मिक कीड व्यवस्थापनासाठी सुद्धा या ठिकाणी तुम्हाला अनुदान देण्यात येतं शेतकऱ्यांना या ठिकाणी. चला तर या ठिकाणी आपण बघूया. या ठिकाणी बघा, ही एक PDF आहे. याच्यामध्ये पूर्णपणे जे शेततळं आहे त्याची माहिती दिलेली आहे, कशा पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी अनुदान भेटणार आहे आणि कोणत्या प्रकारासाठी भेटणार आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता की शेततळे, वैयक्तिक शेततळे ही बाब लिहिलेली आहे. यामध्ये प्रकार बघा दिलेले आहेत, इनलेट आणि आउटलेटसह, अस्तरीसह, ठीक आहे. यामध्ये परिमाण जे मीटरमध्ये दिलेलं आहे आणि अनुदान या ठिकाणी अर्थसहाय्य दाखवलेलं आहे त्यांनी. या ठिकाणी लिहिलंय त्यांनी, पुढील स्तंभात नमूद केलेल्या जास्तीत जास्त अनुमत सबसिडीची रक्कम मर्यादा 50% इतकी आहे. म्हणजे जर तुम्ही 1 लाखापर्यंतचं जर या ठिकाणी तुम्ही वैयक्तिक शेतकरी आहात, तर जर तुम्हाला 1 लाखापर्यंतचा जर खर्च येत असेल तर त्यामध्ये 50,000 रुपये हे तुम्हाला अनुदान म्हणून भेटणार आहेत. म्हणजे अर्धी रक्कम ही तुम्हाला वापस येणार आहे. हे फक्त शेततळ्यापुरतं आहे. याच पद्धतीने तुम्हाला क्रॉपमध्ये, बियाणांमध्ये सुद्धा 50-50% मिळून या ठिकाणी 100% रक्कम तुम्हाला वापस येणार आहे. या ठिकाणी बघा, या ठिकाणी इनलेट आउटलेटसह बिन अस्तरी आणि अर्धा डगआउट अस्तरीसह, या ठिकाणी पुन्हा अजून अर्धा डगआउट बिन अस्तरीसह या ठिकाणी दिलेला आहे.
या ठिकाणी बघा 15 बाय 15 बाय 3चं या ठिकाणी मीटरमध्ये माप दिलंय, त्यासाठी अनुदान किती दिलेलं आहे बघा 37,757 रुपये. त्यानुसार जर या ठिकाणी परिमाण बदलत असेल 20 बाय 20 बाय 3चं तर 53,168 रुपये. त्यानंतर 30 बाय 30 बाय 3चे 75,000 रुपये. तर या ठिकाणी तुम्ही हे प्रकार बघून घ्या, इनलेट आणि आउटलेट सह अस्तरीसह आहे, हे बिनअस्तरीचं आहे. आणि या ठिकाणी बघा अर्ध डगआउट सुद्धा आहे. या ठिकाणी 20 बाय 20 बाय 3च्याला 75,000 रुपयापर्यंत अनुदान आहे. आणि या ठिकाणी बिनअस्तरीला सुद्धा या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे अनुदान अवेलेबल आहेत. या ठिकाणी बघा पाईपचं दिलेलं आहे खाली. या ठिकाणी बघा HDPE pipe आहे. या ठिकाणी किमतीच्या 50 किंवा रुपये 50 प्रति मीटर जे कमी असेल ते तुम्हाला भेटतं या ठिकाणी. आणि PVC pipe असेल तरी पण 50% किंवा 35 रुपये प्रति मीटर या ठिकाणी, म्हणजे पाईपाचं या ठिकाणी लांबी दिलेली आहे, जे 35 रुपये मीटर प्रमाणे भेटत असेल तर तुम्हाला या ठिकाणी त्याच्या 50% या ठिकाणी किंमत भेटणार आहे. या ठिकाणी बघा पंप सेट असेल किंवा इंजन असेल किंवा मोटार असेल, त्या ठिकाणी पण डिझेल सिंचन 10 HP पर्यंत पंप असेल तर किमान 4 स्टार रेट असलेल्या ISI BEE सह या ठिकाणी जर ते डिझेल इंजिन घेतलं तर 50% तुम्हाला किंमत परत किंवा 10,000 रुपये प्रति पंप सेट या ठिकाणी भेटणार आहेत. तर हे शेतकऱ्यांनी लक्षात घ्या, या ठिकाणी तुम्हाला भेटत आहे. या योजनेमध्ये तुम्हाला अप्लाय केला तरच भेटतं. बरेच लोक या ठिकाणी ही योजना समजून घेत नाहीत, त्यामुळे यांना या ठिकाणी भेटत नाहीये. शेवटपर्यंत बघत राहा. इलेक्ट्रिक पंप सेट असेल, समजा रिमोट मोटार ऑपरेटर रिमोटवरून कंट्रोल होत असेल या ठिकाणी मोटार, तर त्याला सुद्धा 50% रुपये आणि 7,000 रुपये या ठिकाणी अनुसूचित जाती जमाती, अल्पभूधारक, बहुभूधारक आणि महिला शेतकऱ्यांना. त्याचप्रमाणे 40% ह्या 5,000 रुपये या ठिकाणी इतर लाभार्थ्यांना या ठिकाणी भेटून जातात. तर मित्रांनो या ठिकाणी बघा पंपसेट किंवा पाईप्स असतील किंवा वैयक्तिक शेततळं असेल तर या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी रक्कम भेटत आहे, अनुदान भेटत आहे. सरकार यासाठी पूर्णपणे क्षमता लावून या ठिकाणी काम करत आहे. चला तर नेक्स्ट बघूया याच्यामध्ये. तर यामध्ये बघूया आपण आता पात्रता बघूया. या ठिकाणी बघा 1 नंबरला केंद्र शासनाने पीक जिल्हे निवडलेले आहेत. केंद्र शासनाने हे फिक्स करून दिलंय की कोणत्या या ठिकाणी पिकासाठी कोणता जिल्हा आहे, तर हेच तुम्हाला कन्सिडर करायचं आहे याच्यामध्ये. या ठिकाणी बघा भात दिलेला आहे तुम्हाला, त्यामध्ये नाशिक, पुणे, सातारा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर व गडचिरोली हे 8 जिल्हे हे भातासाठी दिलेले आहेत. त्यानंतर गहू दिलेला आहे, सोलापूर, बीड, नागपूर हे 3 जिल्हे या ठिकाणी गहूसाठी आहेत. कडधान्य जे असतील, कसल्याही प्रकारचं कडधान्य, त्यांच्यासाठी सर्व जिल्हे या ठिकाणी दिलेले आहेत. भरडधान्य बघा, मका सांगलीला आहे, अहमदनगर, औरंगाबाद, जालना, नाशिक, धुळे व जळगाव. या ठिकाणी बघा औरंगाबाद, अहमदनगरचं जे नाव चेंज झालेलं आहे तुम्ही या ठिकाणी कन्सिडर करू शकतात. हे 7 जिल्हे दिलेले आहेत. या ठिकाणी पौष्टिक तृणधान्य या ठिकाणी ज्वारी, बाजरी, रागी एकूण 26 जिल्हे या ठिकाणी त्यासाठी दिलेले आहेत जे पौष्टिक तृणधान्यात येतात. त्यानंतर बघा ज्वारी, एकूण मिळून 23 या ठिकाणी जिल्हे दिलेले आहेत. बाजरीसाठी बघा नाशिक, धुळे, जळगाव, अहमदनगर, पुणे, सातारा याप्रमाणे एकूण 11 जिल्हे आहेत. तुम्ही व्हिडिओ स्टॉप करून या ठिकाणी हे जिल्हे पूर्ण बघू शकतात. त्यानंतर बघा या ठिकाणी जर शेतकरी तांदूळ, गहू, डाळी, कापूस यांच्या अंतर्गत येत असेल तर कोणत्याही घटकासाठी अर्ज करताना वर दिलेले जिल्हेच घटकांसाठी अनिवार्य आहेत. म्हणजे जर तुमच्या जिल्ह्यात हे घटक उगत असेल किंवा तुम्ही पेरणी करत असाल, घेत असाल त्याचे, तर तेच धरायचे आहेत, त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला पर्याय नाहीये. कोणत्याही बाबीसाठी फक्त एकाच योजनेतून अनुदान देय राहील. म्हणजे याच प्रकारच्या अजून कोणती योजना असेल आणि त्याच्यामधून जर तुम्ही लाभ घेत असाल तर ही किंवा त्याच्यामधूनच घ्या, यापैकी एकालाच या ठिकाणी लाभ भेटणार आहे. शेतकरी अनुसूचित जाती किंवा अनुसूचित जमातीचं जर असेल तर त्याला जात वैधता प्रमाणपत्र या ठिकाणी सादर करावं लागणार आहे. आणि जे आता खाली आपण बघत आहोत अनुदान बियाणे, औषधे आणि खतांचे वाटप, या ठिकाणी बघा याच्यासाठी सुद्धा अनुदान देण्यात येत आहे. या ठिकाणी बघा निवडा सीड निवडलेली आहे. पीक कोणतं या ठिकाणी राईस आहे, भात आहे. या ठिकाणी बघा बियाणांचा प्रकार असतो, म्हणजे तुम्ही जे भात उगवता त्याच्यातही वेगवेगळे प्रकार असू शकतात. हायब्रिड सीड आहे, हाय यील्ड सीड व्हरायटी आहे या ठिकाणी, ठीक आहे. तर या वेगवेगळ्या प्रकारचं असतं. यामध्ये पुढे बघा वाण दिलेलं आहे त्यांनी, जुनं वाण नवीन वाण यांच्यामध्ये, म्हणजे ते कोणतं जुनं होतं का नवीन आहे ते तुम्हाला या ठिकाणी त्याचा भाव सुद्धा दिलेला आहे. या ठिकाणी बघा जर जुनं असेल किंवा नवीन असेल, या ठिकाणी बघा वाणाचा या ठिकाणी उपलब्ध असलेलं वाण या ठिकाणी कोणतं सह्याद्री 2 आहे, सह्याद्री 3 आहे, सह्याद्री 5 आहे ओल्डमध्ये, त्यानंतर सह्याद्री 4 या ठिकाणी वेगवेगळे नंबर दिलेले आहेत. या ठिकाणी बघा त्यांचं जे असेल तर त्याच्याप्रमाणे या ठिकाणी दिलेलं आहे. समोर बघूया काय दिलंय. या ठिकाणी बघा क्वांटिटी दिलेली आहे, रिक्वायर्ड क्वांटिटी किती आहे की 35 किलो प्रति हेक्टर असेल किंवा 30 किलो प्रति हेक्टर असेल. या ठिकाणी एरिया दिलेला आहे त्यांनी, सीड क्वांटिटी किती 70 किलोग्रॅमची असेल. अप्पर रेट या ठिकाणी असिस्टंट दिलेला आहे बघा 100 रुपये प्रति KG based on subsidy नॉर्मलायझेशनमध्ये. म्हणजे तुम्हाला काय होणार आहे की प्रति किलो जर तुम्ही 70 किलो घेतलं हे सीड आणि ह्या क्वांटिटीमध्ये घेतलं तर तुम्हाला या ठिकाणी 100 रुपये प्रति किलोनी अनुदान भेटणार आहे. या ठिकाणी बघा for all categories of beneficiary SC ST small and marginal आणि ऑदरसाठी सुद्धा 7,000 रुपयेपर्यंतचं तुम्हाला या ठिकाणी अनुदान भेटणार आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी 50% या ठिकाणी ऑदरला सुद्धा भेटणार आहे. तर या ठिकाणी बघा तुम्ही की जे आपले धान्य असतात किंवा काही असेल तर त्यासाठी या ठिकाणी प्रत्येकाला भेटलेला आहे. ग्रॅम दिलेला आहे, उडीद पण आहे, मूग आहे किंवा अजून आपण बघूया खरीप ज्वार असेल, रब्बी ज्वार असेल या ठिकाणी त्याची प्रत्येकाची बाजरी असेल किंवा या ठिकाणी रागी असेल. या ठिकाणी बघा मेज आहे, ग्राउंडनट आहे, शेंगा, ठीक आहे, शेंगदाणे शेंगा असतात त्याच्यामध्ये सुद्धा आहे.
या ठिकाणी बघा सोयाबीन पण आहे. तर या ठिकाणी प्रत्येकाचं जे तुमचं बियाणं असेल किंवा त्या वाहननुसार त्याचा रेट या ठिकाणी किलोवरती फिक्स केलेला आहे प्रति हेक्टरसाठी, ते तुम्ही या ठिकाणी भाव बघू शकतात. ही लिस्ट पूर्ण मोठी आहे, मी याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल, तुम्ही त्या ठिकाणी जाऊन पूर्णपणे चेक करू शकतात की बायो फर्टिलायझर असेल, मायक्रो न्यूट्रिएंटसाठी असेल, म्हणजे औषध फवारणी ज्या ठिकाणी म्हणतो आपण फवारणी करायची आहे, तर त्यासाठी सुद्धा या ठिकाणी अनुदान दिलं जाते. तर कोणत्यासाठी काय फवारणी केली जाते ते सुद्धा या ठिकाणी दिलेलं आहे, ते त्याचा सुद्धा रेट किंवा अनुदान या ठिकाणी दिलेलं आहे. या ठिकाणी बघा जे आपण पात्रता बघितलेली आहे, आवश्यक कागदपत्र एकदा बघून घ्या. तुमच्याकडे 7/12 प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे, 8Aचं प्रमाणपत्र पाहिजे, खरेदी करण्याचे साधन, उपकरणांचे कोटेशन, पंप, पाईप, शेततळे या घटकांकरता. ठीक आहे, म्हणजे तुम्ही साधन खरेदी करताय तर तुम्हाला त्या उपकरणांचं कोटेशन आणावं लागेल. केंद्र सरकारचं सरकारच्या मान्यताप्राप्त एजन्सीचं चाचणी प्रमाणपत्र सुद्धा लागतंय पंप घटकासाठी. या ठिकाणी जर तुम्ही पंप घेत असाल तर तुम्हाला केंद्र सरकारची एक मान्यताप्राप्त एजन्सी असतात प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी, त्यांचं चाचणीपत्र प्रमाणपत्र घेणं आवश्यक राहतं. अनुसूचित जाती जमातीसाठी या ठिकाणी प्रमाणपत्र, जात वैधता प्रमाणपत्र पाहिजे, हमीपत्र एक द्यायचंय आणि पूर्वसंमतीपत्र. या ठिकाणी बघा मित्रांनो, तुम्हाला नाही का ऑनलाईन ॲप्लिकेशन करण्यासाठी आपले सरकार महाडीबीटी जे वेबसाईट आहे मी लिंकमध्ये दिली, याच्यावरती यायचं आहे. यामध्ये शेतकरी योजना याच्यावरती क्लिक करून या ठिकाणी राष्ट्रीय अन्न सुरक्षा अभियान, अन्नधान्य, तेलबिया, ऊस व कापूस याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्याआधी जर तुम्ही अजून अर्जाची नोंदणी केली नसेल तर या ठिकाणी तुम्हाला ती करायची, याचा व्हिडिओ मी बनवलेला आहे ऑलरेडी, त्यामध्ये जाऊन तुम्ही बघू शकतात कशा प्रकारे या ठिकाणी अर्जदाराची नोंदणी करायची आहे. त्यानंतरच तुम्हाला याच्यामध्ये अप्लाय करायचं आहे.
तर मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ बघितलेलाच असेल, याच्यामध्ये पूर्णपणे माहिती सांगितलेली आहे कशा प्रकारे तुम्ही शेततळ्याला या ठिकाणी तुम्हाला किती अनुदान भेटणार आहे, मोटार संच पंप जर तुम्ही विकत घेताय तुम्हाला त्यासाठी किती अनुदान पाहिजे आणि त्यानंतर तुम्ही पाईपासाठी घेत असाल तर किती. त्याच पद्धतीने वेगवेगळे या ठिकाणी पिकं दिलेली आहेत, त्याच्यामध्ये त्याचे वाण पण दिलेले आहेत, तर त्यासाठी किती अनुदान तुम्हाला भेटणार आहे. तर या प्रकारची महत्त्वाची योजना जे सरकार काढत आहे ते बऱ्याच शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत नाही, तर तुम्ही अशा योजनेला या ठिकाणी अप्लाय करू शकता आणि याची माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवरती भेटून जाईल. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा आणि या चॅनलला शेअर करा, जेणेकरून सर्व शेतकऱ्यांपर्यंत ही माहिती पोहोचेल. भेटूया अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.